नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील पारगड किल्ला पोर्तुगीजांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे आहेत तोपर्यंत गड जागा ठेवायचा या महाराजांच्या वचनावर सुभेदार रायबा मालुसरे यांनी हा किल्ला कायम अजिंक्य ठेवला होता. अशा या महान नरवीराचे स्मारक आज उभारण्यात आले आहे. नरवीर सुभ सुभेदार तानाजी मालुसरे यांचे सुपुत्र सुभेदार रायबा मालुसरे यांचे जगातील पहिले स्मारक आज किल्ले पारगड येथे उभारले. सुभेदार रायबा मालुसरे यांच्या स्मारकाचे अनावरण आमदार राजेश पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. सोळाशे शहात्तर साली सुभेदार रायबा मालुसरे पारगड किल्ल्याचे किल्लेदार होते. पारगडावर आज मालुसरे कुटुंब, पारगडवासीय, तमाम शिवभक्त यांच्या परिश्रमातून हे स्मारक उभारले गेले आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पालखी सोहळा जय भवानी जय शिवाजी या जयघोषात पार पडला. आमदार राजेश पाटील देखील या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. पारगड किल्ल्याच्या पर्यटन विकासासाठी मी कायम कटिबद्ध आहे, असे अभिवचन देखील आमदार राजेश पाटील यावेळी दिले. यावेळी सुभेदार तानाजी मालुसरे यांचे थेट बारावे वंशज मनोरमा मालुसरे, सदाशिव मालुसरे, अनिल मालुसरे, रामचंद्र मालुसरे, सुनील मालुसरे, प्रशांत मालुसरे, कान्होबा माळवे, चंदगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीकांत पाटील तसेच शिवप्रतिष्ठानचे सदस्य, तमाम शिवभक्त व पारगडवासी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शील माझासाठी चंदगडहून राजेंद्र शिवणगेकर.